gavaranbhaji करण्यासाठी मी इथे पाव किलो गवार घेतलेले आहे. अशी मी बारीक बारीक तोडून घेतली आहे. त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यासोबतच मी इथे 8-10 लसूण पाकळ्या आणि 8-10 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊया, बारीक असा एकदम बारीक कूट करायचा आहे. त्यानंतर लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. चला तर मग पहिल्यांदा आपण हे सर्व वाटून घेऊयात. हे पहा, इथे लसूण आणि मिरच्यासुद्धा माझ्या वाटून झाल्या आहेत आणि शेंगदाण्याचा कूटही बारीक करून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे भाजी बनवण्यासाठी, रस्सा भाजी बनवण्यासाठी. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे. आता यामध्ये मी जिरं घालून घेते. 1 चमचा मी जिरं घातलंय. इथे जिरं फुललंय आपलं. यामध्ये आता मी कांदा घालते. आणि कढीपत्ता. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये मिरची आणि लसूणचं वाटण घालूया. कुकरमध्ये अगदी झटपट होते ही रस्सा भाजी, त्यामुळे मी कुकरमध्ये करते. तुम्हाला हवं तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता, कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये. कांदा इथे ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घालते.
लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपण परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते आणि थोडीशी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घालते. गॅसची फ्लेम मी आता लो करते. यामध्ये 1-2 चिमूट मी हिंग घालते आणि फक्त अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घालते. हे व्यवस्थित आपलं परतून झालंय. टोमॅटोसुद्धा आपला सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये मी गवार घालते. गवार ही मी धुवून घेतली आहे. गवारसुद्धा आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी कोट करून घेतली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलंय, कारण या मिक्सरच्या भांड्याला आपला वाटण चिकटलं होतं थोडंसं. आणखी अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घालते. चवीनुसार मीठ घालूयात. मी इथे अर्धा चमचा मीठ घातले. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तिखट आणि मीठ घालू शकता. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
ह्या स्टेजला आपण मीठ चेक करून घेऊया. मी घातलेलं मीठ अगदी पुरेसं आहे, त्यामुळे मी मीठ घालणार नाही आता. आता यावरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. या भाजीमध्ये म्हणजे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. चला तर आता आपण याला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता कुकर थंड झाला की मी झाकण उघडून तुम्हाला दाखवते आपली गवारची रस्सा भाजी कशी झाली आहे ते. थंड झाला आहे. मी आता याचं झाकण काढते. मी यामध्ये हळद टाकायला विसरले होते. कुकर बंद केल्यानंतर पुन्हा मी झाकण काढून यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. आता आपण पाहूयात गवार आपली शिजली आहे का. गवार मस्त शिजली आहे आपली. इथे आपली गवारची रस्सा भाजी तयार आहे. इथे आपली गवारची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.